हाय गाईज,
काय म्हणू?
आम्ही चाललेलो आहोत शेतावरती. चला तुम्ही पण येताय का?
आम्ही चाललोय मुगाच्या शेंगा खाय, तुम्ही पण या. बोल दे बोल.
हा असा एकदम चिखलातून चाललेला रोड आहे.
एकदम चिखल भरलाय, चिखल भरलाय.
हे बघा तिकडे अशी सोयाबीनची बाग आहे.
शेती सोयाबीनची आणि तिकडं तिकडं
हो काय, सॉरी आम्हाला माहिती नव्हतं. आम्ही काय इकडे पहिल्यांदाच आल्यामुळे आम्हाला माहीत नसल्यामुळे.
हा तिकडं बायका कोलम करतात.
हे असं इकडे नेटद्वारे शिमला मिरचीचं
ते शिमला मिरचीच शिमला मिरचीचं आहे.
संरक्षण केलं जातं, जेणेकरून ते
हा, आळ्या किंवा पाकुळ्या येऊ शकत नाही.
आळ्या वगैरे पाकळ्या येऊ नये म्हणून असं ती काकी म्हणते.
हा
चला आपण पुढे जाऊया आता.
हा पाणी पाणी.
आम्ही आता पोहोचणारच आहोत, जरा जवळच आलेलो आहोत. चला तुम्ही पण चला आमच्यासोबत.
तुम्ही कोणाचे आहेत रे?
हम्म
कोणाचे आहेत? हा
हम्म
गेला हाय
चला चला, अजून पुढे जायचं आहे.
काय गेली कुठे गेली?
अजून आम्ही पोहोचलेलो नाही आहेत. दोन मिनिटं राहिले आहेत फक्त आम्हाला पोहोचायला तिकडे. हे बघ अजून इथे असं ते नेट सारखं आहे,
हा ती ही साधी मिरची, शिमला मिरची,
त्याच्यामध्ये साधी मिरची आहे, असं शिमला मिरची.
शिमला मिरची नाही. हा बरा तिकडे कुठे जात आहे?
अजून थोडा वेळ राहिलेला आहे, अजून पण आम्ही पोहोचलेलो नाही. मी पण पहिल्यांदाच जात आहे, त्याच्यामुळे मला ऍक्च्युली माहिती नाही की कुठे आहे ते.
आम्ही खातोय कामुण्या,
मी नाही खात, त्या खात.
झाड झाडाच्या कामुण्या खातोय. भारी.
गाईस आम्ही पोहोचलो आता फायनली इकडे. चला तुम्हाला दाखवतो.
ते कुठं आहे? हा आम्ही उडदाच्या शेंगा तोडतोय.
हे बघा,
हाय तोडतोय निब्बर निब्बर.
हे काय काय असं काळं काय,
हे ब्लॅक वाले उडदाची
हे उडदाच्या शेंगा.
ह्या उडदाच्या शेंगा आहेत का असं?
शेंगा आहे.
हा
हा, हे उडदाची शेंगा असतात.
हे बघा भरपूर मोठे, भरपूर मोठे इकडे.
तिथे विहीर पण आहे.
दीदी, हे काय दीदी, असं फुल कसलं आहे बरं सांग बघू मला, कसलं आहे, मला नाही माहिती.
फुल कापसाच आहे ते.
कापसाचं आहे का? हे बघा, इकडे पण असं तिने सांगितल्याप्रमाणे इथे भरपूर सारी फुलं वगैरे आहेत, ते कापसाचे आहेत.
फोन केला.
भरपूर मोठा वावर आहे, भरपूर मोठा इकडे.
पोरगा कुठे आहे? हा तिकडे आहे.
इकडे असं थंडगार हवेवरती आम्ही आलेलो आहोत.
हे बघ तुरीचे तुरीचं झाड, तुरीचं झाड,
हे ती तुरीची शेंगा, तुरीचं झाड, हे आहे उडदाचं झाड.
हे बघा,
हा आहे तुरीचं झाड,
बघू शकता तुम्ही.
बघू शकतात कसं आहे. हा आहे उडीद, उडदाच्या शेंगा.
खायला भरपूर पौष्टिक आहे उडदाचे शेंगा. अ, तोडू लागा ना काही तर माई मोबाईल.
हो.
हा बघ, हे तिळाचं आहे. स्टॉप कर त्याला. तिळाचे झाड.